नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे घेवड्याची आमटी. तर ही सातारा भागामध्ये खूप फेमस आहे घेवड्याची आमटी. तर मी अगोदर दाखवली ती डाळ होती घेवड्याची, काळे घेवडे असतात त्याची भरडून डाळ केली जाते आणि ती छान कुकरला शिजवून घ्यायची आणि छान शिजल्याशिवाय ती छान लागतही नाही, म्हणजे तिला चांगली शिजवून गाठून घ्यायची. आता ते माझी छान कुकरमध्ये मी शिजवून घेतलेली आहे, गाठून पण घेतलेली आहे आणि त्यातच मी मसाले घालणार आहे, कारण जे आपल्याला टाकाय फोडणीला द्यायचे आहेत ते हळद आणि ग घाटी मसाला आणि मीठ हे मी घातलेलं आहे डाळीमध्येच. आता इथं मी फोडणी दिलेली आहे जिरं, पहिली मोहरी आणि नंतर जिरं आणि त्यानंतर मग लसूण कढीपत्ता ह्याची फोडणी दिलेली आहे आणि छान फोडणी परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपली डाळ फोडणीला द्यायची. खूप छान डाळ होते. आणि आज केलेले आहे वांग बटाट्याची मिक्स भाजी आणि घेवड्याची आमटी, असा हा मस्त असा असा बेत आहे. मला तर हा बेत खूप आवडतो, तुम्हाला आवडते की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचे बाबा आलेले आहेत गावावरनं. आता बाबा गावावरनं आले त्याला झाले एक महिना आणि आता जातील सुद्धा बाबा. बाबा आलेले असेच फिरायला, पण त्यांचं असंच एक डोळ्यांचं ऑपरेशन निघालं, असंच म्हणजे त्यांना त्रास होता, तर ते ऑपरेशनही आम्ही केलं त्यांचं. आणि ते त्याच दिवशी अतुलचा बड्डे होता, तर हा त्याच दिवशीचा व्हिडिओ आहे जो मी आज तुमच्यावर शेअर करत आहे. तर असंच आम्ही छोटासा घरगुती बड्डे केला, कारण अतुलचा पूर्ण दिवस दवाखान्यामध्ये गेलेला, खूप कंटाळलेले, त्यांच्या चेहऱ्यावर दिसते ते कंटाळलेले आहेत ते, पण काय करणार शेवटी. आणि आता इथं आम्ही असं छोटंसं सेलिब्रेशन केले मुलांनी मिळून. तर आमच्या आमचा हा आजचा ब्लॉग आणि रेसिपी हे कसं वाटलं तुम्हाला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि परत भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये आणि छानशा रेसिपी पर बरोबर. तोपर्यंत बाय बाय, आपली काळजी घ्या.